ठीक आहे. आजच्या या कार्यक्रमास लाभलेले जे व्याख्याते आहेत, कर्तृत्ववान आणि प्रतिभावंत असे व्याख्याते तुम्हाला लाभलेले आहेत. थोडक्यात मी सरांची ओळख करून देतो. आपल्याला सर्वांनाच सर चांगले सुपरिचित आहेत, कारण बऱ्याच वेळेला आपल्याकडे सरांचे कार्यक्रम झालेले आहेत. बघा, डॉक्टर विजय हिरामण कोकणे, संचालक, Jan Shikshan Sansthan Raigad, Maharashtra. ठीक आहे. आणि सरांचे बरेच कार्यक्रम आपल्याकडे होतात आणि NSS मध्ये सुद्धा झालेले आहेत. तरीही सरांची आणखीन दुसरीही ओळख आहे आणि ती सुद्धा मी तुम्हाला थोडक्यात करून देतो. सुधागड एज्युकेशन सोसायटीच्या NN Paliwala junior college शैक्षणिक वर्ष 2002-3 चे कला शाखेचे ते विद्यार्थी आहेत. भारत सरकारच्या कौशल्य विकास मंत्रालयाची योजना Jan Shikshan Sansthan Raigad, Maharashtra चे विद्यमान संचालक आहेत. सामाजिक कार्यकर्ता, लेखक, कवी व चित्रकार, अभ्यासक व विश्लेषणकार म्हणून आजपर्यंत त्यांनी 6 पुस्तके लिहिलेली असून 6 आंतरराष्ट्रीय, 15 राष्ट्रीय, 8 राज्यस्तरीय व अनेक जिल्हास्तरीय, तालुका व स्थानिक स्तरावरील पुरस्कारांनी ते सन्मानित आहेत. प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शिक्षण ते ग्रॅज्युएशन, BA इतिहास असा सर्व शैक्षणिक प्रवास त्यांनी सुधागड एज्युकेशन सोसायटीमध्येच पूर्ण केलेला असून शिक्षण महर्षी दादासाहेब लिमये हे त्यांचे मुख्य आदर्श आहेत. सुधागड एज्युकेशन सोसायटीमध्ये सलग 10 वर्ष आदर्श विद्यार्थी पुरस्कार मिळवणारे ते विद्यार्थी आहेत. नुकतेच 6 एप्रिल 2024 रोजी गोवा येथे कॅम्ब्रिज डिजिटल युनिव्हर्सिटी विद्यापीठद्वारा दक्षिण गोवा येथे आयोजित आंतरराष्ट्रीय दीक्षांत सोहळा पुरस्कार वितरण कार्यक्रम प्रसंगी महिला सक्षमीकरण व ग्रामीण विकास, समाजकार्य, लेखन व संशोधनासाठी गोवा राज्याचे माजी मुख्यमंत्री श्री दिगंबर कामत, युरो आशियाई विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर सेबॅस्टियन मेंडेस, व्यंकटेशन मुक्त विद्यापीठाचे कुलगुरू professor Lalit Kumar Sagar, global university of बोस्टनचे president Sanjeev Kumar Banik, भारतीय पद्म पुरस्कार विजेते डॉक्टर रोशन पालेवाल यांच्या हस्ते सुद्धा सरांना सर सन्मानित झालेले आहेत. अनेक राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पुरस्कारांनी सरांना पुरस्कार प्राप्त झालेले आहेत. सरांनी साऊथ वेस्टर्न अमेरिकन विद्यापीठाकडून व आता कॅम्ब्रिज डिजिटल युनिव्हर्सिटीकडून मानद डॉक्टरेट आंतरराष्ट्रीय सन्मान सरांना प्राप्त झालेला आहे. अजून बरंच काही आहे सरांच्या बाबत सांगण्यासाठी आणि एवढे कर्तृत्ववान आणि प्रतिभावंत व्याख्याते आज आपल्याला लाभलेले आहेत आणि अशाच कर्तृत्ववान आणि प्रतिभावंत सरांचं व्याख्यान ऐकण्यापूर्वी आपण त्यांचं स्वागत करूया. मी लोकमान्य शिक्षण प्रसारक मंडळ.